पंढरीत आजपासून राज्यस्तरीय सब-ज्युनियर मैदानी स्पर्धेचं आयोजन. महाराष्ट्र राज्य ॲथलेटिक्स असोसिएशन, सोलापूर जिल्हा ॲथलेटिक्स असोसिएशन आणि अजिंक्य स्पोर्ट अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमाने महाराष्ट्र राज्यस्तरीय सब-ज्युनियर मैदानी स्पर्धेचं आयोजन आजपासून पंढरपूर येथील कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय येथील मैदानावर करण्यात आलंय. या राज्यस्तरीय स्पर्धेचं उद्घाटन माननीय आमदार प्रशांतराव परिचारक यांच्या हस्ते होणार असून या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार समाधान आवताडे भूषवणार आहेत. सदर कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती म्हणून माजी आमदार दत्तात्रय सावंत, प्राचार्य डॉक्टर BS Naik Navare यांच्यासह प्रशासकीय अधिकारी उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाचं आयोजन अजिंक्य स्पोर्ट अकॅडमीचे अध्यक्ष प्राध्यापक सुभाष मस्के सर आणि चेतन धनवडे यांनी केलंय. राज्यभरातील बालयुवा खेळाडूंसाठी ही स्पर्धा महत्त्वपूर्ण ठरणार असून खेळाडू आणि पालक मिळून सुमारे 4000 लोक उपस्थित राहण्याचा अंदाज आयोजकांनी व्यक्त केलाय. स्पर्धेच्या उदयोन्मुख खेळाडूंना संधी मिळणार असून मैदानी क्रीडा प्रकारांना चालना मिळेल असा विश्वास व्यक्त करण्यात आलेला आहे. स्पर्धेच्या आयोजनात अजिंक्य स्पोर्ट अकॅडमीचे प्राध्यापक सुभाष मस्के सर, चेतन धनवडे आणि त्यांचे सहकारी महत्त्वपूर्ण भूमिका बजावणार आहेत.
सर बोला, काय?
उद्या दिनांक 23 फेब्रुवारीपासून महाराष्ट्र राज्य सब ज्युनियर मैदानी स्पर्धा पंढरपूरच्या कर्मवीर वीर भाऊराव पाटील मैदानावरती पार पडते आहे. महाराष्ट्र राज्य ॲथलेटिक्स असोसिएशन, सोलापूर जिल्हा असोसिएशन व अजिंक्य स्पोर्ट्स अकॅडमीच्या वतीनं या स्पर्धा या ठिकाणी संपन्न होतात. राज्यभरातून खेळाडू आणि विद्यार्थी जवळजवळ 3,500 ते 4,000 इतक्या प्रमाणात खेळाडू आणि पालक या ठिकाणी उपस्थित होत आहेत, झालेले आहेत. या स्पर्धेचं उद्घाटन उद्या दुपारी 4 वाजता जिल्ह्याचे नेते आदरणीय प्रशांत मालक परिचारक साहेब व पंढरपूर मंगळवेढ्याचे आमदार आदरणीय समाधानदादा आवताडे यांच्या अध्यक्षतेखाली ही स्पर्धा संपन्न होत असून या स्पर्धेला माजी शिक्षकाचे आमदार आदरणीय सावंत सर व इतर पदाधिकारी, अधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीत ही स्पर्धा संपन्न होते. ही स्पर्धा या पंढरपूरसारख्या ग्रामीण भागामध्ये प्रथमच या ठिकाणी अजिंक्य स्पोर्ट्स अकॅडमीच्या वतीनं आदरणीय प्रशांत परिचारक मालकांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी संपन्न होते. आपल्या माध्यमातून या तालुक्यातील, शहरातील तमाम क्रीडाप्रेमींना या खेळाचा आनंद घ्यावा व ही स्पर्धा बघायला या, हे मी आपल्या या माध्यमातून आपल्या सगळ्यांना आव्हान करत आहे.
किती दिवस स्पर्धा आहे?
ही स्पर्धा 23 व 24 सलग 2 दिवस ही स्पर्धा चालू संपन्न होणार आहे.
ही स्पर्धा ही महाराष्ट्र राज्य ॲथलेटिक्स असोसिएशनच्या वतीनं ही स्पर्धा इथं संपन्न होते. राज्याचं ॲथलेटिक्स असोसिएशनचं मेरिटचं सर्टिफिकेट असेल, मेडल असेल, हे ह्या खेळाडू विद्यार्थ्यांना रनर असेल, विनर असेल, विनर व रनर या खेळाडूंना या ठिकाणी देण्यात येणार आहे.
काय संदेश काय देणार आहेत?
पंढरपूर ही जशी संतांची भूमी आहे तसं ह्या पंढरपूर तालुक्यानं ॲथलेटिक्समध्ये खूप मोठ्या चांगल्या प्रमाणामध्ये आमचे चेतन धनवडे सरांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या 7-8-10 वर्षापासून या ठिकाणी राज्य, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय खेळाडू या तालुक्यातून निर्माण होत आहेत. ही स्पर्धा घेण्याचा उद्देश एवढाच की या ग्रामीण भागातला खेळाडू एक ऑलिम्पिक पदक विजेता व्हावा हा दूरदृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून ही स्पर्धा या ठिकाणी संपन्न होत आहे.
राज्यभरातील किती स्पर्धक या?
राज्यभरातून जवळजवळ 1600 विद्यार्थी हे विविध गटामध्ये या स्पर्धेला या ठिकाणी सहभागी होत आहेत.
कुठले कुठले खेळ असणार?
या ठिकाणी मैदानी स्पर्धेमध्ये 50 मीटर धावणे असेल, 60 मीटर धावणे असेल, 80 मीटर धावणे असेल, 100 मीटर असेल, गोळाफेक असेल, लाँग जंप असेल, अशा विविध क्रीडा प्रकार या ठिकाणी संपन्न होणार आहेत.
मी संजय पाटील, सांगली जिल्हा ॲथलेटिक्स संघटनेचा सचिव आहे. या पंढरपूरमध्ये या सब ज्युनियर मैदानी स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं करण्यात आलेलं आहे. या स्पर्धा वयोगट 8, 10, 12 व 14 या वयोगटात होणार आहेत. या स्पर्धेचं नियोजन एक महिन्यापासून पंढरपूरमध्ये सोलापूर जिल्हा ॲथलेटिक्स संघटनेचे सचिव राजू पाटील व पंढरपूरचे चेतन धनवडे यांच्या माध्यमातून सुरू आहे. त्याचबरोबर अध्यक्ष या ठिकाणी सुभाष मस्के सर आहेत. त्यांनी चांगलं नियोजन या ठिकाणी लावलेलं आहे. क्रीडांगण चांगल्या पद्धतीने तयार केलेलं आहे. मुलांची राहण्याची व्यवस्था माफक दरात या ठिकाणी आजूबाजूच्या जे मठ आहेत किंवा लॉजेस आहेत त्या ठिकाणी त्यांनी केलेले आहे. त्याचबरोबर पूर्ण महाराष्ट्रातून 34 जिल्हे या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. एकूण 1600 खेळाडू या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. त्याचबरोबर त्यांचे पालक वगैरे संख्या धरली तर 3,500 ते 4,000 लोकसंख्या या ठिकाणी आज क्रीडांगणावर आपल्याला दिसते. महाराष्ट्रामध्ये ही एकमेवच स्पर्धा अशी आहे की लहान मुलांना एक प्रोत्साहनात्मक स्पर्धा म्हणून या ठिकाणी पाहिलं जातं. यातून चांगले खेळाडू घडावेत, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू घडावेत म्हणून आपल्या महाराष्ट्र संघटनेच्या माध्यमातून या स्पर्धा या ठिकाणी दरवर्षी घेतल्या जातात. गेले जवळजवळ 25 ते 30 वर्षे या सब ज्युनियर स्पर्धा महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी होतात. या ठिकाणी हा यावेळचा मान सोलापूर जिल्ह्यात मिळाला आणि पंढरपूर जिल्ह्यामध्ये या चांगल्या स्पर्धा या ठिकाणी नियोजन, ग्राउंडचं नियोजन चांगल्या पद्धतीने या लोकांनी केलेलं आहे. स्पर्धा चांगल्या पद्धतीने या ठिकाणी पार पडतील.